नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं आज पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बाळाच्या लालसर गुलाबी ओठांबद्दल बोलणार आहोत. बाळाचे ओठ लालसर गुलाबी दिसणे हा फक्त सौंदर्याचा भाग नसून तो तो पण एक हेल्थचाच भाग आहे. बाळाची तब्येत चांगली असेल किंवा त्याच्यामध्ये पूर्ण आयर्न, विटॅमिन, प्रोटीन व्यवस्थित असतील तरच आपल्या बाळाचे ओठ हे लाल किंवा गुलाबी दिसण्याला मदत होणार आहे, नाहीतर ते काळे किंवा निळसर दिसतात. आणि सगळ्या पॅरेंट्सला हा एक प्रश्न पडतो की आमचे बाळ जेव्हा जन्माला आले तेव्हा तर त्याचे ओठ अगदी मस्त गुलाबी लाल असे होते आणि आत्ता का बरं निळसर आणि काळे झालेले आहेत, तर याचं काय कारण आहे तेच आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर स्टार्ट करू या व्हिडिओला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाळाच्या शरीरामध्ये आयर्न हे किती प्रमाणात आहेत, हिमोग्लोबिन हे किती आहे हे आपण पहिले चेक करून घ्यावं लागेल, कारण त्याच्यावरच बाळाचे ओठ की लाल किंवा गुलाबी दिसणं हे पूर्णपणे अवलंबून आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जर बाळाचे ओठ काळसर निळसर तुम्हाला दिसत असतील तर बाळ जर आईचं दूध पित असेल, ब्रेस्ट मिल्क घेत असेल तर ते बाळाला दूध पाजताना त्याचे ते पार्टिकल्स इतरत्र पडतात, छोटे छोटे असे कण त्याचे सगळे चिपकून राहतात दुधाचे आणि त्यामुळे बाळाच्या ओठांना काळसर निळसर हा कलर येतो. त्यासाठी घरगुती होम रेमेडीज लोकं जे काही अप्लाय करतात ते अगदी चुकीचं आहे, ते मी तुम्हाला सांगते. पहिली गोष्ट म्हणजे म्हणतात की लाल कपड्याने पुसून घ्यायचं, बाळाचे ओठ लाल होतात, अगदी चुकीचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे डाळिंबाचा रस किंवा बीटचा रस बाळाच्या ओठांना लावला तर बाळाचे ओठ लाल किंवा गुलाबी होतात, अगदी चुकीचं आहे. त्याच्याने बाळाला उलट काहीतरी त्रास होण्याची शक्यता असते, असं कधीच करू नये. अजून एक गोष्ट म्हणजे दूध पाजणाऱ्या आईने पान खायचं, कात चुना लावलेला खायचं पान आणि ते ला खाऊन त्याचा जो लालसरपणा असतो तो बाळाच्या ओठांना लावायचा, म्हणजे बाळाचे ओठ लाल होतील. अगदी चुकीचं आहे. ह्या कुठल्याच होम रेमेडीज बाळावर अप्लाय करू नयेत, त्याच्याने बाळाला त्रास होऊ शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे बाळाचं मी तुम्हाला आता मगाशीच बोलले की आयर्न किती आहे त्याच्या शरीरामध्ये, हिमोग्लोबिन किती प्रमाणात आहे हे चेक करून घ्यायचं. जर कमी असेल तर आपल्या डॉक्टरांना दाखवा, त्याबद्दल ते मेडिसिन देतील आणि त्याचं हिमोग्लोबिन वाढवून घ्या. हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी काय करायचं, आई जे जेवण करते त्याच्यामध्ये आयर्नचं प्रमाण हे अगदी जास्त प्रमाणात असायला पाहिजे. पालेभाज्या, फळभाज्या, विटॅमिन, प्रोटीनयुक्त तिने जेवण करायला पाहिजे. तेच दूध बाळाला प्रोव्हाइड होतं आणि त्याच्यामुळे त्याचं आयर्न शरीरातलं रक्त हिमोग्लोबिन हे वाढेल आणि बाळाचे ओठ हे आपोआपच लाल गुलाबी दिसायला मदत होईल. अजून एक गोष्ट म्हणजे जेव्हा बाळाला सहा महिन्याचा आतील आहे तोपर्यंत आपण आईच्या दुधातनं आयर्न प्रोव्हाइड करू शकतो. त्यानंतर जेव्हा बाळ सॉलिड घ्यायला स्टार्ट करतं त्यावेळेला सुद्धा त्याला सगळं पोषण मिळायला पाहिजे, म्हणून त्याच्या आहारामध्ये आयर्नयुक्त व्हिटॅमिन, प्रोटीन सगळं जा त्याच्या पोटात जायला पाहिजे, ह्याची पुरेपूर काळजी घ्यायची, म्हणजे बाळाचे ओठ लाल गुलाबी राहायला मदत होईल. बाळाला आपण जेव्हा जेवण देतो त्यावेळेला आपण फक्त पेज वगैरे देतो, तसं न करता फ्रूट्स, व्हेजिटेबल त्याच्यामध्ये समाविष्ट करायचं. हे बघा, बाळाचं पूर्ण शरीर हे त्याची हेल्थ ही त्याच्या खाण्यावर अवलंबून आहे आणि जेव्हा आपण त्याला खायला चांगलं देऊ तेव्हाच ते सुंदर दिसणार आहेत. वरून त्याला काहीही लावून तो सुंदर दिसणार नाही. बघू शकता तुम्ही आमच्या बाळाचे ओठ किती नॅचरल गुलाबी लाल आहेत. बघू शकता तुम्ही त्याचे ओठ किती नॅचरल आहेत. त्याचे ओठच नाही तर त्याचे डोळे, त्याची केस, त्याची स्किन ही संपूर्ण त्याच्या त्याची काळजी घेत घेण्यावरच अवलंबून आहे. आणि म्हणून त्याच्या आपण शारी शारीरिक काळजी, त्याची खाण्यापिण्याची काळजी, त्याच्या आईची काळजी सगळं व्यवस्थित जर केलं तर बाळाचे ओठ हे लाल गुलाबी व्हायला मदत होईल. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपलं आई आई दूध पाजते त्यावेळेला अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर बाळा बाळ प्रीमॅच्युअर्ड असेल तर बाळाचे शरीरामध्ये काही ना काही कमतरता असते आणि म्हणून ते बाळाचे ओठ हे काळसर निळसर दिसतात दिसतात. त्याच्यात घाबरायचं काही नाही आहे. जो जेव्हा बाळाची पूर्ण शारीरिक डेव्हलपमेंट व्यवस्थित होईल तेव्हा त्याचे ओठ आपोआप लाल किंवा गुलाबी होतील. आणि जर त्याला कुठला आजार असेल, काही त्याच्या त्याला इन्फेक्शन झालेलं असेल, बाळाला जन्मताच जर कावीळ झाला असेल तरीही बाळाचे ओठ हे काळसर निळसर दिसू दिसू शकतात. त्यात घाबरायचं नाही. जेव्हा त्याचे मेडिसिन पूर्ण होतील, जेव्हा त्याचा कावीळ बरा होईल किंवा कुठलंही त्याला आजार झालेला असेल किंवा त्याला फीवर असेल किंवा तो आजारी असेल किंवा त्याला कुठलाही प्रकारचा शारीरिक त्रास असेल तर तो डॉक्टरांच्या साहाय्याने आपण ते सगळं व्यवस्थित करून घेतलं की बाळ हे हेल्दी राहील आणि बाळ जेव्हा हेल्दी राहील तेव्हा त्याचे ओठ काळसर निळसर दिसणार नाही, गुलाबी आणि लाल दिसतील. ही सगळी काळजी जर घेतली तर आपलं बाळ व्यवस्थित संगोपन होईल. अशाच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्या मदतीला येत राहीन. तोपर्यंत बाय.